नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात लोकाशा टीव्ही. खरं तर पाहायला गेलं तर आज सकाळपासूनच आंबेडकरी अनुयायी यांनी मोर्चा काढलेला आहे. हा संविधान बचाव मोर्चा आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकापासून ते थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला आहे. मात्र या मोर्चामध्ये अनेक ट्विस्ट देखील पाहायला मिळाले. यामध्येच जे रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष आहेत ते आपल्यासोबत आहे. यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय ते राजीनामा देत आहेत असं म्हणणं त्यांच्यासमोरून येत आहे. काय सांगाल, कारण एकीकडे मोर्चा दिसतोय, दुसरीकडे तुमची राजीनामा देण्याची तयारी सुरू झालेली आहे. काय नेमकं कारण आहे, काय सांगाल?
जय भीम. मी Manik Waghmare, Republican Party of India राष्ट्रीय नेते राजेंद्रजी गवई साहेब यांच्यासोबत मी बीड जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करीत आहे. गेली 25 वर्षापासून भारतीय दलित पॅंथरच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी समाजाच्या विविध प्रश्नावर त्या ठिकाणी मी लढा दिलेला आहे, आंदोलनं केलेले आहेत. आज समाजामध्ये भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हे होत असताना संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये आज संविधानाची दिल्ली या ठिकाणी त्या ठिकाणी जाळलं जातं, परभणी या ठिकाणी संविधानाला त्या ठिकाणी विटंबना केली जाते, त्या ठिकाणी समाजाने काढलेल्या मोर्चावर अमानुषपणे असा लाठीचार केला जातो. त्यानंतर समाजामध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत, समाजामधल्या ज्या अडीअडचणी निर्माण झालेल्या आहेत याच्याकडं सर्रास सगळ्यांचं दुर्लक्ष आहे. त्यामुळे मी आज अशी भूमिका घेत आहे की या समाजाला न्याय देण्यासाठी आपण एक झालो पाहिजे, सर्वांनी एकत्र आलो पाहिजे, सामाजिक ऐक्य झालं पाहिजे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे रिपब्लिकन पक्षाचे ऐक्य झालं पाहिजे आणि रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यासाठी मी आज माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ India Beed जिल्हाध्यक्षपदाचा या ठिकाणी राजीनामा देत आहे. कारण मी जर आज ही छोटी सुरुवात करीत आहे याचं रूपांतर संपूर्ण महाराष्ट्रभर या कार्यकर्त्यांनी याचा विचार करावा आणि सर्व नेत्याला एकत्र आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावेत अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
यामध्ये अनेक संघटना निर्माण झाल्यामुळं हा सगळा वाद निर्माण होतोय असं वाटतं.
हो, बरोबर आहे. रिपब्लिकन पक्षाचे जवळपास 40 ते 50 गट निर्माण झालेले आहेत छोट्या मोठ्या संघटनासहित, आणि एवढे गट असल्यानंतर समाज एक कसं येणार आहे? तुम्ही अनेक वाटा निर्माण करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे लोकांना एकत्र येण्याची अडचण आहे. जर सर्वांनी मिळून एकत्र आले, सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला आणि समाजाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याला अधिकार संविधानाच्या माध्यमातून दिलेले आहेत, हे संविधानच हे संपवायला निघलेले आहेत. 1995 पासून नोकऱ्या संपवल्या, शिक्षण संपवलं, कंपन्यामध्ये कंपन्याची विक्री केली, कंपन्या मोठ्या मोठ्या मुंबईमधल्या गिरणी जे कामगार होते त्या गिरण्या संपवल्या. या देशामध्ये पूर्वीसारखं राज्य पुन्हा येण्याचं मला संकट जास्त दिसत आहे. त्यामुळे आज जे नोकरीवर बंदी आहे, शिक्षणावर बंदी आहे, सर्व गोष्टी जे आवश्यक आहे ते शिक्षण त्या ठिकाणी मिळत नाही. 8वी पुस्तक विद्यार्थ्याला नापासच करायचे नाही आणि 12वी पास झालं की त्याला CET झाली पाहिजे, त्याची नीट झाली पाहिजे, त्याची TET झाली पाहिजे.
जर त्याला मुळातून शिक्षण चांगलं मिळालं असतं तर तो TETला नापास होत नाही, तो CETला नापास होत नाही. अशा प्रकारची माझी भूमिका आहे. आणि हे जर प्रश्न सोडवायचे असतील तर सर्व आंबेडकरी जनतेला एक आलं पाहिजे, सर्व रिपब्लिकन नेत्यांनी एक आलं पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी ही छोटीशी सुरुवात करीत आहे आणि आज माझ्या रिपब्लिकन पक्षाचा राजीनामा देऊन रिपब्लिकन ऐक्याची हाक या मोर्चाला साक्ष ठेवून मी या ठिकाणी देत आहे.
नक्कीच पाहायला गेलं तर खरं तर अनेक संघटना ज्यावेळेस निर्माण होतात त्यावेळेस ताकद विखुरली जाते आणि याच ताकदीला एकत्रित करण्यासाठी थेट या ठिकाणी राजीनामा देण्याचं हे सत्र सुरू झालं आहे. हे पहिला राजीनामा असल्याचं त्यांनी देखील या ठिकाणी सांगितलेलं आहे. नेमकं आता यापुढं या सगळ्या संघटना एकत्रित येण्यासाठी हा राजीनामा कारणीभूत ठरतोय का, या राजीनाम्यामुळं संघटना एकत्रित येणार का, हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.